श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या देवघरामध्ये आपण कोणत्या गोष्टी ठेवू नये. बऱ्याच वेळा घरातील देवघर असेल किंवा मग आपल्या घरातील मंदिर जे असतं तर त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपण ठेवत असतो, पण नक्की या गोष्टी ठेवाव्यात किंवा नाही ठेवाव्यात याच्याबद्दल आपल्याला थोडासा संभ्रम असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की काही अशा गोष्टी आहेत की ज्या आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या नाही. मग कोणत्या गोष्टी आहेत त्या, तर चला जाणून घेऊया. बघा, घरातील देवघर किंवा मग मंदिर जे आहे ते खूप महत्त्वाचं असतं. त्यात काय ठेवावं काय ठेवू नये अशा काही निषिद्ध वस्तू ठेवल्या असतील तर त्याच्यामुळे भांडणंसुद्धा घरामध्ये होतात, घरात अशांतता येते आणि मानसिक ताणसुद्धा येतो आणि आर्थिक प्रगतीसुद्धा आपली थांबते किंवा आर्थिक प्रगती कुठेतरी खुंटते आणि त्याच्यामुळे आपल्या नक्की लक्षात येत नाही की आपल्या चुका काय होत आहे आणि कशामुळे आपल्या घरामध्ये असं होत आहे. पण अशा बाबतीत काय करायला हवं, तर सर्वात पहिलं एकतर ही माहिती आपल्याला माहीत असायला हवी की नक्की कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपण देवघरामध्ये ठेवू नये. तर चला जाणून घेऊया. सर्वात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे भंगलेली मूर्ती किंवा मग एखादं चित्र. बघा, बऱ्याच वेळा आपलं काय होतं की आपल्या घरामध्ये एखादी मूर्ती जी आहे ती तुटते, देवघरामधली एखादी मूर्ती जी आहे ती तुटते किंवा त्याचा हात पाय किंवा काहीतरी त्या मूर्तीमध्ये असं घडतं, असं होतं की ती आपण घरामध्ये ठेवायला नको आहे, ती भंगते. थोडक्यात काय की ती भंगते. कधी कधी फोटो जे असतात तर ते सुद्धा कधी कधी फुटतात किंवा मग एखादं चित्र असेल तर ते फाटलं जातं. कधी लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा लक्ष्मीचा फोटो असेल तर या गोष्टींमध्ये अशा गोष्टी ज्या आहेत त्या होत असतात आणि ते आपल्या हातामध्ये नसतं. म्हणजे कधी कधी चुकूनही अशा किंवा खूप दिवसांची जेव्हा मूर्ती होते किंवा फोटो होतो तर त्याच्यानंतर हे होणं साहजिक आहे. पण ज्यावेळी या गोष्टी अशा होतात किंवा खराब होतात किंवा फाटतात वगैरे तर त्यावेळी काय करायचं आहे, त्या सर्वात प्रथम पाण्यात विसर्जित करायच्या आहे. पूजेमध्ये कधीही भंगलेली मूर्ती किंवा चित्र जे आहे ते ठेवायचं नाही, ते लगेच काढून टाकायचं. हे शुभ मानलं जात नाही. यासोबतच एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नयेत. आपल्या कुलदेवतांची एक मूर्ती पुरेशी असते. जास्त मूर्ती ठेवल्याने होणारे कामंसुद्धा बिघडतात. याशिवाय अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठं शिवलिंगसुद्धा आपल्या देवघरामध्ये ठेवू नये, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा राहते. आणि पंचदेवाची मूर्ती पूजा कक्षात ठेवता येते. गणेश, शिव, विष्णू, दुर्गा आणि सूर्य. दुसरी गोष्ट जी आहे ती उग्र स्वरूपाच्या देवांचं चित्र जे आहे ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं नाही किंवा लावायचं नाही. कोणताही देव किंवा देवीचं उग्र स्वरूप जे आहे ते चित्र घरामध्ये किंवा मंदिरामध्ये ठेवू नये, ते अत्यंत अशुभ मानलं जातं. उदाहरणार्थ काय, माता कालीचं उग्र रूप आपल्या सर्वांना माहीत आहे. माता कालीचं जे उग्र रूप आहे त्याची आपण पूजा करतो, पण त्याची आपण देवघरामध्ये पूजा करू नये. त्याचबरोबर हनुमानजींचं उग्र रूप जे आहे ते नटराजाची मूर्ती असल्यास ती सुद्धा काढून टाकायची आहे. आपण प्रत्येकाच्या सौम्य स्वरूपाचीच मूर्ती किंवा चित्र जे आहे ते ठेवायचं आणि त्याच स्वरूपाची पूजा आपल्या देवघरामध्ये करायची आहे. त्याचबरोबर बऱ्याच जणांच्या घरामध्ये एकापेक्षा जास्त शंख असतात.
तर शंखांचा सुद्धा एक नियम आहे, एकापेक्षा जास्त शंख आपण घरामध्ये ठेवू नयेत. खूप जास्त शंख असणे हे अशुभ मानले जाते. तुटलेला शंख घरामध्ये कधीही नसावा. एकापेक्षा अधिक शंख असतील तर त्याला वाहत्या पाण्यामध्ये एक शंख जो आहे तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये कोणताही ज्या एक्स्ट्राच्या मूर्ती असतील, म्हणजे सारख्याच 2 मूर्ती असतील किंवा सारख्याच देवतेच्या एकाच देवतेच्या 2-3 मूर्ती असतील किंवा तुम्हाला गिफ्टमध्ये वगैरे आलेल्या असतील तर अशा वेळी काय करायचं आहे, ह्या मूर्ती ज्या आहेत तर त्या तुम्ही एक्स्ट्राच्या ज्या मूर्ती आहेत तर त्या तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित केल्या तर चालतं. किंवा मंदिरांमध्ये सुद्धा बऱ्याच मंदिरांमध्ये अशा मूर्ती ज्या आहेत त्या घेतात आणि म्हणजे त्यांचा स्वीकार जो आहे, भंगलेल्या मूर्तींचा स्वीकार सुद्धा केला जातो. त्याच्यानंतर ते काहीतरी विघटन करून पुन्हा त्याच्या मूर्ती बनवत असतील तर अशा पद्धतीने तुम्ही तिथे सुद्धा देऊ शकता. त्याच्यानंतर चौथी गोष्ट जी आहे ती म्हणजे फाटलेली धार्मिक पुस्तके सुद्धा कधीच तिथे ठेवायची नाही. आपण बऱ्याच वेळा ग्रंथ वाचन करतो, पारायण करतो, वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा करतो आणि त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा खूप जुनी झाली की पुस्तकं फाटणार आहे, ह्या गोष्टी साहजिक आहे. पण या गोष्टी ज्या आहेत ज्या खूप जुन्या होतात तर त्या आपण बदलवायच्या आहे. हे पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, आपल्यासाठी पुन्हा ते धार्मिक पुस्तक असेल तर ते नवीन घेऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर पाचवी गोष्ट आहे ते म्हणजे निर्माल्य. निर्माल्य म्हणजे काय, तर शिळी फुलं असतील, हार असतील, निरुपयोगी पूजेचं साहित्य जे आहे ते म्हणजे निर्माल्य. तर हे देखील आपल्या देवघरामधून त्वरित काढून टाकलं पाहिजे, नाहीतर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. आता बघा, आज पूजा केली तर उद्यापर्यंत ती फुलं तशीच ठेवू नका. दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच ती फुलं उचलून आपण आपल्या देवघरातून बाजूला करायची आहे. ठीक आहे, निर्माल्य तुम्ही एका बाजूला जमा करून घ्या, ते 2-3 दिवसांनी तुम्ही बाहेर टाकलं तरी हरकत नाही. आणि जवळ जर तुमच्या जागा असेल, असे काही झाडं असतील तर त्यांना लगेच टाकून दिलं तरी सुद्धा हरकत नाही. पण या गोष्टी ज्या आहेत त्या देवघरामध्ये, आता देवांना सुद्धा आपण एक दिवस घातलेला हार तो असा 4-5 दिवस ठेवायचा नसतो, कारण सुकलेली फुलं जी आहे ती नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. म्हणून अशी सुकलेली जुनी झालेली फुलं जी आहे ती लगेच उचलून घ्यायची आहे. एक वेळ तुम्ही देवतांना फुलं वाहिली आणि नंतर तुम्हाला वाहण्यासाठी फुलं नसली तरी हरकत नाही, पण तुम्ही देवघरातली जी फुलं आहेत तर ती एकदा वाहिल्यानंतर थोडीशी सुकल्यानंतर ती लगेच बदलवायची आहेत किंवा मग निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे सहावी गोष्ट, ती म्हणजे पूर्वजांची चित्रे. जर तुम्ही देवी देवतांसह तुमच्या पूर्वजांचे किंवा मग पूर्वजांचे फोटो जे आहेत तर ते ठेवत असाल तर देवी देवतांचा राग जो आहे तो अनावर होऊ शकतो आणि त्यांच्या कोपामुळे घरामध्ये अशांतता निर्माण होऊ शकते. त्याच्यामुळे ही एक काळजी घ्या. पहिल्या काळामध्ये बऱ्याच जणांच्या घरामध्ये देवतांचे फोटो आणि घरामधील जुने व्यक्ती जे आहेत, आपले पूर्वज जे आहेत त्यांचे फोटो जे आहेत ते एकत्रित लावले जायचे किंवा त्यांचं पूजन जे आहे ते एकत्रित केलं जायचं. पण लक्षात ठेवा, पूर्वज जे आहेत, पितर जे आहेत ते त्यांच्या जागेवरती आहे आणि देवी देवता जे आहेत ते त्यांच्या जागेवरती आहे. त्याच्यामुळे या गोष्टींची आवर्जून काळजी घ्या.
दक्षिण दिशेला तोंड करून किंवा दक्षिण दिशेला आपण हे पूर्वजांचे फोटो जे आहे ते लावायचे आहेत. आपल्या देवघरामध्ये अजिबात लावायचे नाही आहेत. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे माचीस. आता माचीस जे आहे ते आपण मंदिरामध्ये बऱ्याच वेळा ठेवतो, पण माचीस घरामध्ये मंदिरामध्ये ठेवल्याने घरामध्ये भांडणं होतात असं म्हटलं जातं. घरगुती कलहसुद्धा वाढतात, घरातील शांततासुद्धा बिघडते. मग याच्यामुळे आपण आपल्या देवघरामध्ये माचीस ठेवायची नाही, तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुम्ही माचीस ठेवायची आहे. त्याच्यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे धारदार वस्तू. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मंदिरामध्ये चाकू किंवा कात्री यांसारख्या कोणत्याही प्रकारची धारदार वस्तू जी आहे ती ठेवू नका. अशी धारदार वस्तू जर ठेवत असाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये भांडणं जी आहे ती लागू शकतात. सांगितलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.